विधानसभेत सुद्धा अगदी ताकदीने मांडला आहे.
जगदाळे सर.
लाईट, माझं ऐकू येतंय का? बोल. लाईट मोर्चाची बंद करण्याचं काम ज्या सरकारनं केलं त्याचा पहिल्यांदा आपण सगळ्यांनी निषेध करावा. सकाळी हा विषय आपला विधानसभेत मांडल्यावर सरकारने मला उत्तर दिलेलं आहे की आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री आपल्या प्रतिनिधींना भेटतील. मी मंत्री महोदयांना आग्रहाने सांगितलेलं आहे की काही झालं तरी त्यांना आज निर्णय द्या, टप्पा अनुदानाचे पैसे कधी देणार याची घोषणा आजच्या आज करा अशी मागणी केलेली आहे. माझी विनंती आहे की आपलं जे शिष्टमंडळ जाईल त्यावेळी हीच मागणी मुख्यमंत्र्यांना तुम्ही करा. आदरणीय पवार साहेब सकाळी इथं येऊन गेलेले आहेत. रोहित पवार यांनी तर रात्री तुमच्या बरोबर मुक्काम केलेला आहे. म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, मी आणि जितेंद्र आव्हाड साहेब, आम्ही सगळे, आमचे बापू पठारे पण इथं आलेले आहेत, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. अपेक्षा आहे की सरकारने वेळीच आपल्याला भेटून, मी हेही सांगितलं की सरकारने यापूर्वी जी आश्वासनं दिली आहेत, लोक या ठिकाणी मोर्चा करून आल्याशिवाय हे सरकार कोणालाही काही द्यायला तयार नाहीये. आणि म्हणून आज आपलं जे शिष्टमंडळ जाईल त्यांनी ठामपणाने सरकारशी बोलावं आणि आपल्या मागण्या जाहीर करून तारीख, पैसे कधी मिळणार याची तारीख घेऊन परत शिष्टमंडळाने यावं एवढीच अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Thank you.
अधिवेशन.